चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीत आपलं स्वागत आहे. बघा, आपण आत्तापर्यंत काय बघितलं, अपूर्णांक हा चॅप्टर आपला चालू आहे. अपूर्णांकमध्ये तुम्हाला मी अपूर्णांकाचे तीन प्रकार सांगितलेत, व्यवहारी अपूर्णांक, दशांश पूर्णांक आणि पूर्णांकयुक्त पूर्णांक. हे तिन्ही तुम्हाला कन्सेप्ट व्यवस्थित सांगून दिलेला आहे. आता आपण बघतोय अपूर्णांकाची बेरीज आणि अपूर्णांकाच्या बेरीजमध्ये प्रकार पहिला आपण बघितलेला आहे. आता बघूया आपण प्रकार दुसरा. आता बघा, पहिल्या प्रकारमध्ये आपण बेरीज कन्सेप्ट आपण बघितली होती काय आहे ते. आता प्रकार दुसरा बघा, प्रकार दुसऱ्यामध्ये काय विचारतात ते बघूया. आता बघा, इथं आहे काय असेल, 5, बघा 5 छेदामध्ये 9 आहे, अधिक 2 छेदामध्ये 9 आहे, अधिक 11 छेदामध्ये 9 आहे. आता याच्यामध्ये बघा, ज्यावेळेस मी तुम्हाला पहिल्या प्रकारामध्ये तुम्हाला शिकवलं होतं की छेद जर समान नसेल तर छेद समान करायचे, आणि छेद कसं समान करायचं सर, तर छेद लसावीकडून आपण समान करत होतो, बरोबर. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये ऑलरेडी छेद समान आहेत, छेद सर 9 9 आहेत, तर सर मग काय करायचं, जर छेद समान असेल तर छेद 9 येईल ना, मग लसावी काढायची आपल्याला गरज नाही. मग काय करायचं, अंशामध्ये जे अंक आहेत ना, अंशाची बेरीज करायची, 5 अधिक 2 अधिक 11, 11 आणि 2 13, 13 आणि 5 सर तर 18, हे 18 आणि छेदामध्ये 9. आता सर 9 आणि 18ला भाग जातो का, तर हो, 9 1 9, 9 2 18, म्हणजे 2 आणि छेदामध्ये 1 आहे सर. असं ऑप्शनमध्ये 2 आणि छेदामध्ये 1 हे असेल आपलं उत्तर आहे सर ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहे. आणि 1 मध्ये पण आहे मित्रांनो, 1/2 आहे. ज्यावेळेस तुम्ही उत्तर व्यवस्थित काढतात, ऑप्शन व्यवस्थित बघायचं आहे, हेच ऑप्शन कुठं आहे. मग आपण घाईघाईत काय करतो, उत्तर तर आपण बरोबर काढतो पण घाईघाईत 1/2 क्लिक करतो. तर असं मित्रांनो करू नका. आणि गणित काही अवघड नाही, ज्यावेळेस छेद समान असेल फक्त अंशांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे, आणि त्याला अजून छोटं होऊ शकतं का ते लहान करायचं आहे, आणि बस तेच तुमचं उत्तर असेल, काही अवघड नाही. प्रकार दुसरा एक नंबर सोपा आहे, एकदम सोपा आहे, काही याच्यामध्ये अवघड असं काहीच नाही. म्हणजे लसावी काढायची गरज नाही, मसावी काही तुम्हाला काढायची गरज नाही, कारण छेद ऑलरेडी समान आहेत ना. जर छेद समान असले तर फक्त आपल्याला काय करावं लागतं, अंशाची फक्त बेरीज करायची आणि आपलं बस उत्तर येऊन जातं. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा प्रकार दुसरा हा प्रश्न तुम्ही अशा प्रकारे सॉल्व्ह केला असता. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण की जसं तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होतो आहे तसं तुमच्या मित्रांना पण याचा फायदा होईल. आता प्रश्न काय आहे बघा, 14 छेदामध्ये 9 आहे, 2 छेदामध्ये 9 आहे आणि 11 छेदामध्ये सर 9 आहे. आता काय करायचं आहे, जर मी तुम्हाला सांगितलं पहिल्या प्रकारामध्ये काय होतं, जर छेद समान नसेल तर छेद सर लसावी काढून समान करायचे, पण इथं 9 9 आणि 9 छेद समान आहेत ना सर, मग हे सर मी छेद समान घेतले. मग आता छेद जर समान असेल तर काय करायचं आहे, अंश अंशांची बेरीज करायची आहे. मग हे 14 अधिक 2 अधिक 11, आता 11 आणि 2 सर 13, 13 आणि 14 सर तर 27, मग हे 27 छेदामध्ये सर 9. फक्त याला फक्त आता काटछाट करायचं. भाग जातो का सर 9ने? 9ने 27ला भाग जातो ना, 9 1 9, 9 3 27 म्हणजे 3 आणि छेदामध्ये 1 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 4मध्ये आहे 3 आणि छेदामध्ये 1. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणित काहीच अवघड नाही, एकदम सोपं आहे. जर छेद समान करायचे आणि छेद समान झाले की मग फक्त अंशांची बेरीज करायची आहे आणि आपलं उत्तर निघून जातं. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघूया. चला आता बघा काय आहे, 5 छेदामध्ये 9 आहे अधिक 1 छेदामध्ये 9 आहे अधिक 3 छेदामध्ये 9 आहे. फक्त याला सॉल्व्ह करायचं आहे. सांगा सर, आता सर छेद समान आहेत, छेद समान आहेत, आपल्याला काही लसावी काढून छेद समान करायची गरजच नाही. मग मी काय ठेवलं सर, हे 9. मग काय करायचं सर, अंशा अंशांची बेरीज करायची. 5 अधिक 1 अधिक 3, 5 आणि 1 6, 6 आणि 3 सर, 6 आणि 3 9 ना, हे 9 आणि छेदामध्ये 9 असं झालंय ना. आता असं आहे का सर? हो सर, ऑप्शन 3 मध्ये असं आहे. आता याला अजून छोटं होऊ शकतंय का? तर हो सर, 9 1 9 9 1 9 म्हणजे 1 छेदामध्ये 1 आहे का सर ऑप्शनमध्ये? तर हो सर, ऑप्शन 2 मध्ये असं आहे. आता यालाच आपण जर एकने एकाला जर भागला आपण, समजा हे 1 असेल आणि याला जर एकने भागलं 1 1 म्हणजे 1 आणि 1 येईल ना, आणि उत्तर काही 1 पण येऊ शकतो ना, याचं उत्तर 1 पण येऊ शकतं आणि 1 मध्ये पण उत्तरामध्ये आहे. म्हणजे तुमचं उत्तर काय निघू शकतं, हे तीनही तुमचे उत्तर निघू शकतात. 1 पण आहे, 1 छेद 1 पण आहे आणि 9 छेद 9 पण आहे. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल मित्रांनो, वरीलपैकी सर्व. म्हणजे वरील सर्व हे तीनही ऑप्शन याचे उत्तर आहेत आणि उत्तर हे निघू शकतात लहान करू करू. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकला असता. गणित काही अवघड नाही, गणित सोपं आहे. गणिताची फक्त कन्सेप्ट समजून घ्या आणि कन्सेप्ट जर तुम्हाला समजली तर गणित काहीच अवघड नाही आहे. ठीक आहे, जर मित्रांनो तुम्हाला माझा कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आत्ता बघा, <clears throat> आता हा प्रकार नंबर तिसरा द्या. प्रकार तिसरामध्ये काय आहे आणि छत्रपती संभाजीनगर 2023 मध्ये आलेला हा प्रश्न आहे. बघा हा प्रश्न कसा टॅकल करायचा, अपूर्णांकाचाच प्रश्न आहे. 4/5 मध्ये किती मिळविल्यास 5/4 येईल असा प्रश्न आपल्याला आहे. मग आपण काय करायचं मित्रांनो, बघा 4/5 मध्ये किती मिळवल्यास उत्तर काय येईल सर, 5/4 येईल असं आपण लिहू शकतो. हो सर, काहीच प्रॉब्लेम नाही, असं आपण लिहू शकतो ना याला. हां, मग आता काय करायचं आहे फक्त इकडे आता इथं आपल्याला हा अंक काढायचा, प्रश्नार्थक चिन्हाचा अंक आपल्याला काढायचा आहे की काय येईल. ठीक आहे, म्हणजे आपल्याला हे उत्तर निघून जाईल ना, उत्तर दिलं. मग आता काय इकडे अधिक आहे तर हा काय होईल सर, तिकडे वजा होईल ना. मग हा प्रश्नार्थक चिन्ह आपल्याला काढायचं आहे. 5 छेद हे 4 वजा 4 छेद हे 5.
आता याला फक्त सॉल्व्ह करायचं आहे, म्हणजे हे वजाबाकी आहे ना, हा प्रश्नार्थक चिन्ह आपला निघून जाईल. मग इथे आता इथे गुणाकार 5 चूक सर हे 20, 5 5 सर हे 25 आणि 4 चूक सर हे 16. आता 25 मधून सर 16 गेले, किती उरते सर 9 आणि छेदामध्ये 20. म्हणजे हेच आपलं प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी काय पाहिजे सर मग आपल्याला 9/20. 9/20 भाग जात नाही ना, कारण 9 विषम संख्या आहे आणि 20 समसंख्या आहे, म्हणजे दोघांना कशानेच भाग जात नाही. म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी इथे आपल्याला मित्रांनो 9/5 20 पाहिजे, 9/20 इथे आपल्याला 9/20 पाहिजे, म्हणजे आपला 5/4 उत्तर निघून जातं आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपलं उत्तर आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणित काही अवघड नाही, फक्त स्टेप व्यवस्थित समजून घ्या. याच्यातलं एवढं स्टेप तुम्हाला लिहायची गरज नाही, फक्त तुम्हाला समजावं म्हणून मी सर्व स्टेप लिहितोय व्यवस्थित, फक्त कन्सेप्ट. आणि याच्यावर जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर प्रॅक्टिस केली तुम्हाला सर्व काही कन्सेप्ट क्लिअर होऊन जातात, एकही कन्सेप्ट राहत नाही. आणि मित्रांनो मी तुम्हाला आवर्जून सांगतो की ते प्रत्येक प्रकारामध्ये काहीतरी कन्सेप्ट आहे आणि प्रत्येक प्रकार व्यवस्थित बघा. मी तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या प्रत्येक उदाहरणामध्ये कन्सेप्ट देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि गणित असतात हे PYQची सिरीज आपली चालू आहे. police भरतीमध्ये आलेले सर्व प्रश्न आपण 2004 ते 2024 पर्यंत सर्व PYQ आपण police भरतीचे आपण इथे घेत आहोत. ठीक आहे, तर ही सिरीज त्याची आहे. तर याच्यामध्ये प्रत्येक हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, सिक्वेन्सनुसार आपण व्हिडिओ टाकतो आहे. बेरीजच असेल, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, मग नंतर सर्व टॉपिक आणि बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत जेवढं मला तुम्हाला एफर्ट देऊन तुम्हाला टीच करता येईल तेवढं मी टीच करण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो तुम्हाला एक आश्वासन देतो की जर तुम्ही ही सिरीज व्यवस्थित बघितली, कंटिन्यू बघितली, A to Z जर बघितली ना, तर police भरतीसाठी तुम्हाला क्लास लावायची गरज नाही. मॅथमध्ये तुम्ही जर आता झिरो असाल तर 6 महिन्यानंतर तुम्ही हिरो होणार आहात. ठीक आहे, फक्त व्यवस्थित व्हिडिओ बघा, व्यवस्थित नोट्स काढायच्या, 1-2 वेळेस व्हिडिओ बघा, व्हिडिओ समजत नसेल तर परत बघायचं आहे, त्याच्यानंतर नोट्स काढायचे आहे, नोट्सला परत परत रिवाईज करायचं आहे. मित्रांनो तुम्ही जेवढं रिव्हिजन जास्त करसाल तेवढं तुमचं त्या विषयावरती कमांड किंवा पकड मजबूत होते. तर फक्त रिव्हिजन जास्तीत जास्त करा, जेवढे रिव्हिजन तेवढं तुमचं परफेक्शन तुमच्यामध्ये येत राहते. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघूया. चला तर हा बघा प्रश्न कुठं आला आहे, तर प्रश्न आला आहे वर्धा police भरती 2023 मध्ये. आता प्रश्न काय विचारलाय बघा, 4/5च्या 2/7 मध्ये किती मिळविल्यास बेरीज सर 3/7 होईल. आता प्रश्न काय आहे, आता आपण पहिले प्रश्नाला मांडू. 4/5च्या चाच्या ठिकाणी सर मी गुणाकार टाकू शकतो का? हो सर, बोडमॉसमध्ये आपण शिकलो ना गुणाकार. मग 2/7 मध्ये किती मिळवल्यास, म्हणजे इथे आपल्याला प्रश्नार्थ किती मिळवल्यास बेरीज काय येते सर, तर 3/3 हे 7 येते सर.
एवढं क्लिअर आहे? या गणिताला फक्त मी इथे मांडलंय असं, बाकी काहीच केलं नाही याच्यामध्ये. आता फक्त आता इथे मला सॉल्व्ह करायचं आहे. आता सर बघा, हे बरोबर चिन्हाच्या इकडे दोन चिन्ह आहेत ना, गुणाकार आहे आणि बेरीज आहे. तर पहिले आपण काय सोडवणार सर? तर पहिले गुणाकार सोडवणार. कोणत्या नियमानुसार? तर बोडमॉसच्या नियमानुसार, बरोबर. मग आता आपण मला सांगा सर, गुणाकार असेल तर 7ने 4ला कुठं कट होतंय का, कुठं कटछाट नाही. 2ने आणि 5ने असं तिरकस नाही सर, असं बी होत नाही, असं बी होत नाही. मग काय करायचं? अंश अंशाचे गुणाकार आहे, 4 दुनी सर हे 8 आणि 7 5 सर हे 35, अधिक हे प्रश्नार्थक चिन्ह जसं तसं आणि हे 3 छेद हे 7 जसं तसं. फक्त आपण या पोर्शनला सॉल्व्ह केलं बरं का, एवढं त्याचा आलं 8 छेद 35. आता इकडे काय आहे सर, हे बेरीज आहे ना, तर तिकडे काय होईल सर, हे वजाबाकी होईल ना. म्हणजे जसं आपण मागच्या उदाहरण बघितलं तसं गणित झालं ना आता हे. आता फक्त आपण या उदाहरणाला काय करणार, याला फक्त आता मागच्या उदाहरणासारखं सॉल्व्ह करणार. हे इकडे काय आहे, बेरीज आहे, तर तिकडे होऊन काय होईल सर, इथे प्रश्नार्थक चिन्ह आपल्याला काढायचं आहे. मग 3 छेद हे 7 सर, इकडे अधिक होतं तर वजा 8 छेद हे 35. आता फक्त याला सॉल्व्ह करा. आता यांचे सर, आता जर सॉल्व्ह करायचं असेल तर मला काय पाहिजे, मला छेद समान पाहिजे. छेद समान करण्यासाठी काय करणार मी, लसावी. मग लसावी यांची सर्वात मोठी 35 लसावी निघू शकते सर, हो 35, कारण 7ने 35ला भाग जाऊ शकतो ना, हो. 7 5 आणि 5 त्रिक सर 15 आणि हे 8, 8 8. मग 15मधून 8 गेले सर, किती उरतात? हे इथे प्रश्नार्थक चिन्ह इथे सॉल्व्ह केलंय. आता इथे काय असेल, 15मधून 8 गेले सर तर किती उरतात, हे 7 आणि खाली काय आहे सर 35, छेदामध्ये 35 आहे ना, 35. मग तुमचं उत्तर काय असेल मित्रांनो, 7 छेद 35 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर सर असं ऑप्शनमध्ये नाही. मग याला अजून मला सांगा, 7 आणि 35ने भाग जाऊ शकतो का? हो सर, 7 आणि 35 एका पाड्यामध्ये आहे ना, हा 7 1 सर 7 आणि 7 5 सर 35, म्हणजे 1 छेद 5 हे असं आहे का सर ऑप्शनमध्ये? तर हो सर, 1 छेद 5 आहे, ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल मित्रांनो, 1 छेद 5. म्हणजे या प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी, मला कोणता अंक पाहिजे, 1 छेद 5 पाहिजे. म्हणजे माझं उत्तर 3 छेद 7 येऊन जातं. काही अवघड आहे, फक्त व्यवस्थित स्टेप समजून घ्या. स्टेप जर तुम्हाला समजली तर कंटेंट तुम्हाला काही अवघड नाही, कंटेंटमध्ये तुम्हाला समजून जातं की नेमकं काय चाललंय आणि काय होतंय. ठीक आहे, चला. जर मित्रांनो तुम्हाला माझे कंटेंट आवडत असेल आणि मी जे शिकवतोय जे जर तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही इम्प्रूव्हमेंटची जर आवश्यकता असेल तर तसं चांगलं चांगलं कमेंट पण करू शकता तुम्ही. ठीक आहे, चला. आणि हे व्हिडिओ फक्त मित्रांनो जसं तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होतोय तर तुमच्या मित्रांना पण सांगा, मित्रांना पण व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण सांगा, त्यांचा पण फायदा होऊ द्या. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघूया.
चला आता बघा मित्रांनो, प्रकार नंबर आपण 1 बघितला, 2, प्रकार नंबर आपण 3 पर्यंत बघितलेले आहेत. आता प्रकार नंबर आपण 4 बघूया. आणि हा प्रश्न कुठं आला बघा, गोंदिया police भरती 2023मध्ये आलेला प्रश्न आहे. आणि ही मित्रांनो police भरतीची PYQची सिरीज चालू आहे. PYQच्या सिरीजमध्ये मी तुम्हाला सर्व एक्सप्लेनेशन करतो आहे, प्रत्येक टॉपिक वाईज तुम्हाला टीच करतो आहे आणि त्या टॉपिकवरती परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारतात हे तुम्हाला समजत असेल. तुम्ही जर बेरीजपासून पहिल्या लेक्चरपासून जर आपले व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात येत असेल की आपल्याला प्रश्न कसे विचारतात आणि आपली तयारी कुठपर्यंत असायला पाहिजे. जर मित्रांनो तुम्हाला कोणतेही क्लास लावायची असेल, जर कोणतेही क्लास तुम्ही जॉईन करा, त्याच्यामध्ये काही दुमत नाही, माझं त्याच्यामध्ये काही तुम्हाला सांगणं नाही, फक्त एवढं सांगणं आहे की हे जे प्रश्न आपण घेतोय हे प्रश्न त्या क्लासमध्ये शिकवतात का, म्हणजे या लेवलची तुमच्याकडनं तयारी करून घेतात का, हे तुम्हाला बघणं गरजेचं आहे. हे कशावरून समजतं सर? पहिल्या दिवशी आम्ही ॲडमिशन घेतो, आम्हाला काही समजत नाही. मग तुम्ही काय करा, तुम्ही त्या क्लासला 8 दिवस बसा ना, 8 दिवसामध्ये तुम्हाला समजतं की या लेवलची तुमची तयारी होते का. हे जे टॉपिक झालेत, ज्या क्लासमध्ये ते टॉपिक घेतील तो टॉपिक झाला की PYQ बघा, त्या लेवलचे सर्व PYQ जर तुम्हाला सॉल्व्ह झाले तर त्या लेवलची त्या क्लासमध्ये तुमची तयारी करून घेतात, हे याचा अर्थ आहे. आणि मग ती क्लास तुम्ही जॉईन करू शकता. हाच एकमात्र उपाय आहे क्लासला बघण्याचा की क्लास चांगली आहे की वाईट आहे, याच्या व्यतिरिक्त काही नाही. ठीक आहे. आता बघा प्रकार नंबर 4 बघा. प्रकार नंबर 4 मध्ये काय म्हटलं आपल्याला, <coughs> 3/7 मध्ये 3/7 किती वेळा मिळवावेत म्हणजे उत्तर सर 3 येईल. आता आपण काय करू शकतो, 3/7 मध्ये किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर 3 येईल. आता याला फक्त काय करायचं आहे, हा काय आहे सर इकडे भागाकार आहे ना, 3/7 भागाकार आहे आणि याच्या खाली पण 1 असतो, मग हा तिकडे जाईल तर काय होईल सर, गुणाकार होईल. आपण हा तिकडे गुणीला होईल ना, मग आता सर 3/1 आहे, इकडे काय सर हा गुणीला होईल तर हा उलटसुलट होईल ना, मग हा सर 7/3 होईल. याचा हा तिकडे जाईल तर हा गुणाकार झाला. मग गुणाकार जर होत असेल तर गुणाकारामध्ये अंश छेदात जातो आणि छेद अंशात येतो, बरोबर. आता फक्त याला सॉल्व करायचं आहे. याला कसं सॉल्व करायचं आता तिरकस, हा 3 कट, हा 3 कट, एकास एक, म्हणजे उत्तर काय आलं सर आपलं 7. आता पहिले ऑलरेडी 3/7 एक वेळेस ऑलरेडी होतं, मग याच्यातून 1 वजा करा आणि तुमचं उत्तर काय असेल मित्रांनो, तुमचं उत्तर असेल मित्रांनो 6 आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व करू शकला असता. गणित काही अवघड नाही, फक्त गणिताची कन्सेप्ट समजून घ्या. गणित आपण कसं मांडतोय ही मांडणी जर तुम्हाला जमली तर गणित तुम्हाला येऊन जातं. गणितामध्ये मग बाकी काहीच उरत नाही. गणितामध्ये 50% मित्रांनो तुम्हाला फक्त मांडणी शिकावी लागते. मांडणी जर तुम्हाला योग्य आली तर गणित सॉल्व्ह होतोच होतो. ठीक आहे, भरपूर मुलांना मांडणी जमत नाही, त्याच्यामुळे गणित. आणि मित्रांनो, तुम्हाला गणित विषय का तुम्हाला आवडत नाही, गणित विषय तुम्हाला अवघड का जातो, याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्या विषयावरती आपण प्रॅक्टिस लागते तेवढी करत नाही. त्याच्यासाठी मित्रांनो व्यवस्थित व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघा, प्रॅक्टिस व्यवस्थित करा, या व्हिडिओवरती व्यवस्थित नोट्स काढा आणि मग बघा गणित तुम्हाला विषय कसा वाटतो आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघूया याच्यावरती आपण. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला मी शिकवतो ते कंटेंट जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण की जसं तुम्हाला फायदा होतो आहे तसं तुमच्या मित्रांना पण फायदा होईल. चला ठीक आहे, चला आता बघा प्रश्न काय आहे, 1/8मध्ये 1/8 किती वेळा मिळवावेत, म्हणजे उत्तर सर 5 येईल. म्हणजे 1/8 म्हणजे किती वेळा मिळवावेत, म्हणजे मग सर उत्तर मला 5 भेटायला पाहिजे. मग काय करणार मी, हा इकडे भागीला आहे तर तिकडे होऊन काय सर गुणीला होईल. मग सर हा 5/1 आहे ना, मग गुणीला हा 8/1 झाला आहे. मग आता काय सर, असं खूप कच्छाट होतच नाही, कारण छेदामध्ये 1 आहे ना, तर मग दोघांचा गुणा 8 पंच सर तर 40, हे 40 आणि 40मध्ये 1/8 ऑलरेडी एक वेळेस आहे ना, त्याच्यामध्ये किती वेळेस मिळवावे, म्हणजे त्याच्यातून 1 वजा करा, म्हणजे तुमचं उत्तर येईल सर 39. म्हणजे 1/8 39 वेळा मिळवावेत, 1/8मध्ये 1/8च किती वेळा मिळावेत तर 39 वेळा मिळवावेत, म्हणजे तुमचं उत्तर येऊन जाईल 5. आहे सर असं ऑप्शनमध्ये 39, तर हो सर ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे 39. हेच असेल तुमचं उत्तर. आणि प्रश्न कुठं आला मित्रांनो, तर कोल्हापूर police भरती 2023मध्ये. आणि असे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह व्हायला पाहिजे मित्रांनो, एकदम सोपं आहे, काहीच असं अवघड नाही, फक्त प्रॅक्टिस व्यवस्थित करा. प्रॅक्टिस जर व्यवस्थित तुम्ही केली तर गणित काही अवघड नाही, गणित एकदम सोपं आहे. फक्त प्रॅक्टिस व्यवस्थित करत चला, प्रॅक्टिसवरती सर्व काही खेळ अवलंबून आहे.